असतो. तर एकंदरीतच अलीकडं निसर्गाचा असमतोल आहे. मी आत्ताच चव्हाण साहेबांना सांगत होतो की आमच्या मे महिन्यात शेवटी शेवटी पाऊस एवढा पडला की वर्षाची सरासरी काही काही भागामध्ये त्या पावसाने कव्हर केली आणि त्याच्यामुळं हे सातत्याने वाढणारी लोकसंख्या, आपल्या कृषी क्षेत्राच्या समोर अनेक आव्हान आहेत. त्याच्यामध्ये नागरीकरण, औद्योगिकरण, शेती जमिनीचं कमी होणारं प्रमाण, पाण्याची कमतरता, निसर्गाचा असमतोल, शेतीसाठी आता मनुष्यबळाची कमतरता भासायला लागलेली आहे. शेतीचा वाढता खर्च हा आता आपल्या बळीराजाला झेपत नाहीये आणि त्याचा सामना करत कमी जागेमध्ये, कमी पाण्यामध्ये, कमी कमी खताचा वापर करून कमी खर्चात कशी माझ्या शेतकऱ्याला किफायतशीर शेतीचं ज्ञान, तंत्रज्ञान हे आपल्यापर्यंत पोहोचवता येईल ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी उत्कृष्ट बी बियाणं, बदलत्या काळानुरूप शेती पद्धतीमध्ये काही बदल करायचे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा आपल्याला त्याच्यामध्ये करायचा आहे. ही गरज भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांच्या फायदेशीर शेतीला दिशा देण्याचं काम पुणे ॲग्री हॅकॅथॉननी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं एक वेगळंच समाधान आम्हाला आहे. मी मागेच सांगितलं, ही सुरुवात आहे. पुढं अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही हॅकॅथॉन भरू आणि त्याचा ह्या एकंदरीतच हा सामना करत असताना कृषी प्रगतीमध्ये AIचा वापर, माती परीक्षण, पाणी व्यवस्थापन, कृषी यांत्रिकी, अपारंपरिक ऊर्जेचा वापर, खताचं व्यवस्थापन, कीड निर्मूलन, उत्तरेकडच्या पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश सारख्या राज्यात पीक काढल्यानंतर उरलेलं खोड जाळलं जातं, त्याच्यातून धुराचं प्रदूषण होतं. आपल्या इथंही पाचट जाळतात, त्याचा त्रास तिकडं तर दिल्लीपर्यंत होतो, आपल्याकडे नागरिकांना होतो. आणि ते टाळण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती कचऱ्याचं व्यवस्थापन, शेतीचं अर्थशास्त्र, शेती आणि बाजारपेठचा ग्राहक यांच्या थेट संपर्क यंत्रणा, इतर अनेक विषयांच्या संबंधित प्रश्न, त्यावर उपाय, नवीन प्रयोग, आगळ्या वेगळ्या संकल्पना ह्या खरं तर ह्या ॲग्री हॅकॅथॉनमध्ये मांडण्यात आलेल्या आहेत. आपण सर्वांनी त्या गेले 3 दिवस पाहिल्या, अनुभवल्या. आज कृषी मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, बाकीच्या सहकाऱ्यांनी पण त्या पाहिल्या. हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत नेण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार, कृषी विद्यापीठ, स्वयंसेवी संस्था, शेतकरी बांधव सर्वांनी मिळून करायचं आहे. त्यातही आपण यशस्वी होऊ याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही. आज जे काही विजयी हॅकेथॉनमध्ये सहभागी स्पर्धकांना बक्षीस वितरण केलं, त्यांना पारितोषिकं दिली आणि त्याच्यात बऱ्याच अंशी त्यांनी आपल्या अपेक्षा पूर्ण केलेल्या आहेत. आणि हॅकेथॉनच्या निकषानुसार ज्युरीच्या मान्यवरांनी ज्यांच्या ज्यांच्या संकल्पना चांगल्या होत्या, सगळ्यांच्या चांगल्या होत्या, परंतु शेवटी कुणाला निवडावं लागतं, त्यातल्या त्या ज्यांच्या चांगल्या होत्या त्यांना विजेते उपविजेते म्हणून निवडलं. ज्यांना आज पारितोषिक मिळालं, ज्यांचा सन्मान केंद्रीय कृषी मंत्र्यांनी केला, त्या सर्व विजेते उपविजेत्याचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या करता पण मी यशस्वी कामगिरी करता शुभेच्छा देतो. स्पर्धेत यश अपयश असतं, जय पराजय असतो, त्याच्यामध्ये कोणताही पराजय अंतिम नसतो. स्पर्धेत जिंकण्या इतकं लढणं, सहभाग घेणं महत्वाचं असतं. आणि ह्या हॅकॅथॉनच्यासाठी अर्ज केलेल्या 550 मध्ये निवड झालेल्या 125 स्पर्धकांचं पण मी अभिनंदन करतो. तुम्हा सर्वांच्या सहभागाशिवाय हे पुण्याचं हॅकेथॉन यशस्वी होऊ शकलं नसतं. तुमच्या संकल्पनांवर आणखीन काम करण्याची गरज आहे. ते काम यापुढे देखील तुम्ही करत राहा, नवनवीन प्रयोग करा, शेतकऱ्यांशी नातं ठेवा. स्पर्धेतल्या यशाबद्दल कामातलं सातत्य हे खूप महत्वाचं असतं. ते सातत्य तुम्ही सर्वांनी राखावं अशी केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण साहेब आणि आपल्या सर्वांचीच इच्छा आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे, आमची सर्वांची इच्छा आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवावं. मला माहिती आहे माझ्यानंतर मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांचं भाषण ऐकायला सगळे आपण आतुर आहात, परंतु मी चव्हाण साहेबांना सांगू इच्छितो, सन्माननीय शिवराज सिंह चौहान साहब, आप आज इस समारोह के लिए देश के कृषि मंत्री के नाते विशेष रूप से उपस्थित हो. उसी के साथ साथ आप लंबे समय तक मध्य प्रदेश के मुख्यमंत्री भी रह चुके हैं. महाराष्ट्र और मध्य प्रदेश का नाता रिश्ता बहुत पुराना रहा है. ग्वालियर के शिंदे, इंदौर के होलकर, देवास के पवार जैसे कई वीरों ने मध्य प्रदेश के धरती पर अपने धैर्य, शौर्य, पराक्रम के परचम लहराए, वहां के मिट्टी की रक्षा और लोगों की सेवा की है. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होलकर जैसी विश्व की सर्वकालीन सर्वश्रेष्ठ शासक महाराष्ट्र में जन्मी और मध्य प्रदेश में अपने जनहितों को कार्य की बुलंदी स्थापित की. मध्य प्रदेश की धरती से पुण्यश्लोक अहिल्या देवी ने पूरे भारत भर विकास कार्य किया. इस साल हम उनकी त्रिशताब्दी जयंती मना रहे हैं. मैं पुण्यश्लोक अहिल्या देवी के चरणों में अपने श्रद्धा सुमन अर्पित करता हूं. आप सभी को उनके त्रिशताब्दी जयंती वर्ष की ढेर सारी शुभकामनाएं भी देता हूं. आदरणीय शिवराज सिंह चौहान जी को आज मैं दो बातों के लिए आपको विशेष धन्यवाद देना चाहता हूं. पहला धन्यवाद इस समारोह में उपस्थित रहे इसलिए, और दूसरा धन्यवाद अधिक महत्वपूर्ण है ऐसा मुझे लगता है. मध्य प्रदेश के मुख्यमंत्री रहते हुए आपने अपने मध्य प्रदेश में मुख्यमंत्री लाडली बहना योजना शुरू कर आपने हमें लोगों का दिल जीतने की राह दिखाई. उस राह पर चलकर ही हमने महाराष्ट्र में मुख्यमंत्री लाडली बहन योजना लाई. उस योजना के बदौलत हमने राज्य के लोगों का विश्वास, बहनों को दिल जीता और दिल ऐसा जीता कि हमारे बहनों ने दिल खोलकर महायुति को, सभी हमारे कैंडिडेट को वोट दिया. हमारे बैलेट बॉक्स बहनों के वोटों से भर गए. पिछले महाराष्ट्र विधानसभा इलेक्शन में राज्य के तो 288 में 236 सीटें जीतकर हमने राज्य में आज तक की सबसे बड़ी जीत हासिल की. आज राज्य में महायुति की एक मजबूत सरकार कार्य कर रही है. हमें सत्ता में लाने का श्रेय कहीं ना कहीं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से आपको भी जाता है. हमें विजय की राह दिखाने के लिए चौहान साहब, हम सभी आपको शुक्रगुजार है. आपका धन्यवाद. मैं और ज्यादा आपका टाइम नहीं लूंगा. मैं अभी मुझे याद मालूम है कि सीएम साहब और हमारे एग्रीकल्चर मिनिस्टर आपके साथ बात करने वाले हैं, परंतु या हॅकेथॉनमधून निश्चितपणे आपण नवे विचार, नवे नेतृत्व, नवं भविष्य घडेल अशा प्रकारचा विश्वास ठेवायला काही हरकत नाही आहे. त्यामध्ये सर्वांनी खूप मनापासून योगदान दिलं. त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी डुडी असतील, त्यामध्ये बाकीचे सगळे आमचे कृषी विभागाचे सहकारी असतील, आमचा सगळा कृषी विभाग असेल, त्याचे मंत्री असतील, फलोत्पादन मंत्री असतील, त्याचे सचिव, सगळेच जण, ह्या सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यामध्ये, ज्याला आपण मराठीमध्ये जीव ओतून काम केलं म्हणतो, तशा पद्धतीनं काम केलं आणि म्हणून हे सगळं आपण 3 दिवस उभं करू शकलो. ह्याचा खूप चांगला परिणाम अतिशय माझ्या बळीराजाला.